नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या चौदा मेच्या भागामध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता ईश्वरी तर ही इंदोरला जायला निघालेली असते, परंतु आता आत्याने जे काही लोन घेतलेलं आहे तर त्या लोनचं लेटर आलेले असते आणि लोन जर वेळेवर फेडले नाही तर आता कायदेशीररित्या त्यावर कारवाई करून आत्यावर जबरदस्ती केस केली जाईल असे मात्र आता त्या लेड लेटरमध्ये नमूद केलेलं असतं. म्हणून आता ईश्वरी, सुप्रिया आणि नम्रता या कोणीही आता ते सोडून न जाण्याचं ठरवतात. इंदोरला त्यांनी जायचं रद्द केलेलं असतं. तेव्हा आता आत्याचं जे कर्ज आहे तर ते कर्ज फेडण्यासाठी आता नम्रता म्हणते की हे बघ आत्या, आपण दोघी आता जे काही हे साड्यांचा स्टॉल आहे तर तो दोघी दोन ठिकाणी लावूयात आणि त्यातून जे काही पैसे आपल्याला मिळतील तर त्यासाठी आपण कर्ज फेडण्यामध्ये मदत होईल. तर ईश्वरी म्हणते की आत्या, आता तर मी जॉब करण्यासाठी कुठेही जॉब करू शकते, कारण भडकू चंदाच्या कंपनीत मी चांगली ट्रेन झाले, त्यामुळे आता मला कोणताही जॉब अगदी इझी मिळू शकतो. तेव्हा आता ईश्वरी परत अर्णवच्या ऑफिसमध्ये आता जॉब करण्यासाठी जाणार असते. अर्णवला तर शेवटी तेच हवं असतं. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी इंदोरला जाण्याचं कॅन्सल करते आणि आता परत ती विचार करते की मी अर्णव सरांच्या ऑफिसमध्ये जर पुन्हा जॉबला जॉईन केलं तर मला नक्की अर्णव सर जॉब देतील, कारण इंदोरला जाऊ नये अशी अर्णव सरांची इच्छा होती. म्हणून आता ईश्वरीने हा निर्णय घेतलेला असतो. सुप्रिया म्हणत असते की हो ईश्वरी, तू नक्की आता तिकडे जॉबला जा आणि जॉबला गेल्यानंतर आता तुला काही पैसे मिळू शकतात. तेव्हा आता ईश्वरीला चांगल्या पगाराचा जॉब मात्र अर्णव देणार असतो. ईश्वरी परत आल्यानंतर त्याला आता खूप मोठा आनंद होणार असतो. त्यानंतर त्या अगोदर आता ईश्वरी जॉब करण्याचं ठरवते, परंतु अंजली मात्र आता ईश्वरीला भेटायला ईश्वरीच्या घरी आलेली असते. आता अंजलीला ईश्वरीच्या घरी बघून ईश्वरीला खूप आनंद होतो. आता नम्रता चहा, कॉफी वगैरे सर्व काही आता अंजलीला देत असते आणि सुप्रिया काही कामानिमित्त बाहेर जयू आत्याबरोबर गेलेली असते. म्हणून आता ईश्वरी घरी एकटीच असते. तर आता अंजली येते. अंजली म्हणते की ईश्वरी, अगं खरंच आपल्याला भेटून खूप दिवस झालेत आणि मला तुला भेटायला यायचंच होतं. आणि काय गं ईश्वरी, तू इंदोरला जाण्याचा काही निर्णय वगैरे घेतला होता की काय? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो अंजली ताई, इंदोरला जायचं होतं, परंतु आत्यावर आता जे काही आता हे लोनचं कर्ज फेडायची वेळ आली आणि मग आत्याला असं एकटीला टाकून आम्ही नाही जाऊ शकत, कारण आत्यासुद्धा आता आमच्याच कुटुंबाचा एक भाग आहे आणि आत्या तर आम्हाला अगदी मुलीसारखं प्रेम करते.
अगदी तिच्याकडे हक्काने आम्ही मुंबईला राहायला आलो आणि आत्याही आम आता खरंच इतक्या टेन्शनमध्ये असताना असं तिला सोडून नाही जाऊ शकत. त्यामुळे आता आम्ही इथेच राहून आत्याचं लोन फेडल्याशिवाय इंदोरला जाण्याचा निर्णय नाही करू शकत. तेव्हा आता अंजली म्हणते की बरं झालं ईश्वरी, तू जे काही केलं ते योग्य केलंस, कारण इंदोरला जाऊ नये असं आम्हालासुद्धा वाटतं. मग ईश्वरी तू एक काम कर, तू अर्णवकडे ऑफिसमध्ये जा आणि अर्णवच्या ऑफिसमध्ये तू नवीन जॉब म्हणजे अर्णवला मागू शकते आणि तसंही अर्णवला आता पी एची गरजच आहे, त्यामुळे तू नक्की अर्णवकडे जाऊ शकते. तर ईश्वरी म्हणते की ठीक आहे, परंतु त्या अगोदर अंजली म्हणते की ईश्वरी तुला एक गोष्ट विचारू का? तर ईश्वरी म्हणते की अंजलीताई काय विचारायचं आहे? तेव्हा आता ईश्वरीला आता नक्की अंजलीला विचारू किंवा नको विचारू, म्हणून आता अंजली डायरेक्ट ईश्वरीला विचार, ईश्वरी तुला अर्णव आवडतो का? कारण अंजली आणि आजी खूप नाराज झालेले असतात. आता वल्लरीने जी काही पत्रिका बदललेली असते, परंतु आता हे सत्य त्यांना माहिती नसतं. हे आता वल्लरीने इतके मोठे कारस्थान केले, अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, परंतु लवकरच मात्र आता ज्या पत्रिका आहे तर त्या पत्रिकाचं सत्य मात्र सर्वांसमोर येणार असतं की वल्लरीने काय पराक्रम करून ठेवलेला आहे त्याचं सत्य. त्यानंतर मात्र आता इकडे अंजली आणि आजीला आधी वाईट वाटतं, परंतु तरीसुद्धा अंजली ईश्वरीकडे गेलेली असते आणि आता ईश्वरीला जो प्रश्न अंजलीने विचारलेला आहे, ईश्वरी क्षणभर थांबते आणि म्हणते की अंजली ताई तुम्ही हे काय म्हणजे असं विचारतात, न नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? तर आता अंजली म्हणते की नाही ईश्वरी, मला एक गोष्ट सांग की मला अगोदर तुला अर्णव आवडतो की नाही आवडत? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा, अर्णव सर खूप चांगले आहेत, त्यांना ओळखणं हे खरंच खूप कठीण आहे, परंतु जो कोणी अर्णव सरांना ओळखेल तर खरंच अर्णव सर एक चांगले एक माणूस म्हणून आदर्शवादी व्यक्ती आहेत, दुसऱ्यांना कायम मदत करणारे आणि असे जे काही आहे तर अर्णव सरांची खरंच मला खूप मदत झालेली आहे. आणि आईला भेटूनसुद्धा अगदी अर्णव सरांना खूप छान वाटतं. आई आणि अर्णव सर या दोघांची छान अशी मैत्री झालेली आहे. अर्णव सर प्रत्येक गोष्ट आईचं ऐकतात. तेव्हा आता अंजली म्हणते की अगं ईश्वरी, तुझ्या मनात तर अर्णवविषयी चांगली भावना आहे आणि अर्णवसुद्धा आता जिकडे पाहावे तिकडे तुझाच विचार करतोय आणि खरंच अर्णवला तू अगदी हवी हवीसी आहे आणि नक्की तू एक काम कर, अर्णवच्या ऑफिसला जॉबला जाऊ शकते. परंतु आता ईश्वरी म्हणते की हे बघा अंजलीताई, तुम्ही मला असा प्रश्न का विचारला? अर्णव सरांच्या विषयी माझ्या मनात प्रेम तर आहे, परंतु एक प्रेमाची भावना जी कोणी आता एक चांगलं व्यक्तिमत्व असणाऱ्या आता अर्णव सरांविषयी मला तर त्यांचा खरंच खूप अभिमान आहे, परंतु अर्णव सरांच्या आयुष्यामध्ये असं काय घडलं होतं की अर्णव सर इतके रागीट आणि इतके असे म्हणजे कायम चिडचिड करत असतात. तेव्हा आता अंजली म्हणते की अगं लहानपणापासून अर्णव ज्याच्याबरोबर मैत्री करतो तर तो माणूस म्हणजे जितका जवळचा अर्णवचा असेल तर तो माणूस मात्र आता तिला त्याला सोडून जातो. त्यामुळे त्याला असं काही दुःख होतं की अर्णव ते दुःख नाही विसरू शकत. आणि हेच बघ आता तू त्याच्या आयुष्यामध्ये आलीस आणि अर्णव जेव्हा तू इंदोरला जाणार आहे हे अर्णवला कळले तेव्हा अर्णवचं भान हरपलं होतं. अर्णव कोणत्याही गोष्टीत त्याचं मन लागत नसतं. प्रत्येक ठिकाणी ईश्वरी अगं तूच त्याला दिसते. आणि हे बघ माझ्या भावाला तुझ्या विश्वासाची आणि तुझ्या सहवासाची खूप गरज आहे. तू जर त्याच्या आयुष्यामध्ये आली तर खरंच खूप काही छान होऊ शकतं. त्यामुळे ईश्वरी तू त्याच्या आयुष्यामध्ये येशील का? त्यानंतर मात्र आता ईश्वरीला काय उत्तर द्यावं आणि काय नाही हे तर कळत नाही, परंतु अंजलीला हे कसं सांगू तेच कळत नसतं की अन अर्णव आणि आता अंजली या दोघांची लग्नपत्रिका जुळली नाही. परंतु आता जी ईश्वरीची खरी पत्रिका आहे तर ईश्वरीची खरी पत्रिका तर इकडे असते आणि जी खोटी पत्रिका दाखवण्यात आली तर ती जी काही खोटी पत्रिका आहे तर ते खोटी पत्रिकामुळे आता जो सत्याचा उलगडा होणार असतो आणि अर्णव ईश्वरी परत एकत्र येणार असतात. त्यानंतर मात्र आता अंजली म्हणते की हे बघ तू उद्याच्या उद्या नाही तर आत्ताच तू अर्णवकडे त्याच्या कॅबिनमध्ये जा आणि त्याला जॉब करण्यासाठी लगेच मागणी कर आणि तो नक्की तुला पी एची नोकरी देऊ शकतो. अर्णव तर तुझी अगदी मनापासून वाटच बघत आहे की तू केव्हा जॉबला येशील, कारण अर्णवचं ऑफिसमध्ये मन लागत नाही. तू नक्की तू जा. आणि हे बघ आता मात्र इकडे आजीने जो काही निर्णय घेतलेला असतो, आजीचा निर्णय जो काही आहे तो म्हणजे आता लावण्या जरी अर्णवसोबत लग्न करायला तयार असेल परंतु अर्णव हा लावण्याबरोबर लग्न करायला तयार नसतो. आणि ईश्वरी आता जे काही आजीला सत्य सांगणार असते की लावण्या आणि अर्णव यांच्यामध्ये काहीतरी आहे, परंतु आता आजी एक अट घालणार असते, कारण अंजली आता आजीला विरोध करते की लावण्यासोबत अर्णवचं लग्न नाही होऊ शकत. आता मात्र लावण्याने कितीही अर्णवसोबत लग्न करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा अर्णव आता लावण्याला झिडकारत असतो, कारण तो ईश्वरीच्या प्रेमात पडलेला असतो आणि तो आता स्वतःच्या मनाला हाच प्रश्न कायम विचारत असतो, कारण जिकडे पाहावे तिकडे त्याला फक्त ईश्वरी ईश्वरी दिसत असते.
तर आजी आता निर्णय घेते. आजी म्हणते की लावण्या, तुला जर या घरची सून व्हायची असेल तर तुला मात्र या घरातील सगळे काही नियम अगदी व्यवस्थित प शिकून घ्यावे लागेल आणि तुला संस्कार काय असतं, संस्कारही अगदी तुला व्हावं लागेल, तरच मात्र या घरात मी तुला सून होण्याची तू लायकीची आहे, नाहीतर अर्णवच्या आयुष्यातून तू कायम जाऊ शकते. आता इकडे आता ईश्वरीला अंजलीने सांगितल्यानंतर आता ती कॅबिनमध्ये येते. अर्णव कॅबिनमध्ये सारखं ईश्वरीविषयीच विचार करत असतो की ईश्वरी कुठे असेल, ईश्वरी इंदोरला गेली असेल का? आणि जेव्हा आता ईश्वरी परत मात्र आता जॉब करण्यासाठी अर्णवच्या ऑफिसमध्ये येते आणि अर्णवला दरवाजातूनच गुड आफ्टरनून असं म्हणते. तेव्हा आता गुड आफ्टरनून म्हटल्यानंतर अर्णवला असं वाटतं की नक्की आता अर्णव ईश्वरीचा मला भास होतो की काय, ईश्वरी तर आली नाही, ईश्वरी तर कायमची इंदोरला गेली, परंतु ईश्वरी खरोखर ऑफिसमध्ये आलेली असते. आता अर्णव म्हणतो की ईश्वरी देसाई तुम्ही? ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर मी. आता ईश्वरी म्हणते की हॅलो सर गुड आफ्टरनून. परंतु अर्णवला असं वाटतं की जिथे पाहावे तिथे मला ईश्वरीच दिसते, नक्की आता काय भास होत असेल, जिथे पाहावे तिथेच आता या ईश्वरीचे विचार माझ्या मनात काय येत असेल असं त्याला वाटतं. परंतु ईश्वरी खरंच आता अर्णवला भेटायला ऑफिसमध्ये आलेली असते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो मी पुन्हा जॉब करण्यासाठी आले, काहीतरी रिप्लाय द्या. परंतु आता अर्णव विचारतो की मिस इंदू तुम्ही खरंच आलाय की काय, म्हणजे तुम्ही तुमचा भास होतो की काय? तर आता ईश्वरी विचारते की सर अहो म्हणजे तुम्ही असं का विचारतात, म्हणजे मी तुम्हाला भेटायला खोटी खोटी पण येत येते का, म्हणजे मी तुम्हाला भेटायला खोटी खोटी येते का? आणि सर अहो काय झालं तुमचं, तुम्ही असं काय प्रश्न विचारतात, अहो मी खरंच जॉब करण्यासाठी पुन्हा जॉईन करण्यासाठी तुमच्या ऑफिसमध्ये आले. तेव्हा आता अर्णव डोक्याला हात लावून घेतो. आता अर्णव सारखा ईश्वरीकडे बघत असतो आणि ईश्वरी जेव्हा म्हणते की सर हे काय झालं तुमचं, तेव्हा आता अर्णव तिच्याकडे बघत मनात म्हणतो की हेच तर मला नाही कळत, कारण त्याला प्रत्येक ठिकाणी ईश्वरी ईश्वरी ईश्वरीचेच भास होतात. सारखं आता तो ईश्वरीबद्दल विचार करत असतो. परंतु आता ईश्वरी खरी त्याच्यासमोर आलेली आहे हे कळल्यानंतर सुद्धा त्याला काही कळत नसतं. आणि आता ईश्वरी आणि अर्णव परत एकत्र तर येतात. ईश्वरीने जॉब जॉब आता पुन्हा स्वीकारलेला आहे म्हणून अर्णव आता खूप खुश होतो. परंतु आता अंजलीने ईश्वरीला घरीसुद्धा जॉब करण्याची एक आणखीन संधी दिलेली असते, कारण त्यानिमित्ताने अर्णव आणि ईश्वरी एकत्र राहतीलच. परंतु लावण्याला आता जर या घराच्या बाहेर काढायचं असेल, कारण आता आजीने कितीही लावण्याला या घरात आता परमिशन दिली असली, परंतु लावण्या घरासाठी योग्य नाही आणि वल्लभरीचा जो काही प्लॅन आहे तर तो अंजलीने ओळखलेला असतो. म्हणून आता ईश्वरीच्या मदतीने मात्र लावण्या या घरातून बाहेर गेलीच पाहिजे. तिला कोणतेही संस्कार नाही, जे काही करते ते सर्व काही ती नाटक करते हे आता अंजलीला माहिती असतं. म्हणून अंजलीने आता अर्णवच्या ऑफिसमध्ये ईश्वरीला जॉब तर दिलेला असतो, परंतु आता घरीसुद्धा तिने ईश्वरीला जॉब ऑफर केलेली असते की घरामध्ये थोडंफार काम जे काही आहे तर ईश्वरीने जर केले तर अर्णवच्या सहवासात ईश्वरी राहील आणि अर्णव ईश्वरी नक्की लवकरात लवकर एकत्र येतील. यासाठी आता अंजलीचा हा नवीन प्लॅन असतो. आणि ईश्वरीला तर कामाची गरज असते, कारण आत्याचं कर्ज फेडायचे असते. म्हणून आता अर्णव तर खूप खुश होतो. अर्णवला आता ईश्वरी त्याच्यासमोर कायम ऑफिसमध्ये राहणार आणि तो आता ईश्वरीला विचारतो, ईश्वरी तुम्ही ऑफिसला परत आलात, तुम्ही इंदोरला नाही गेलात का? तेव्हा आता ईश्वरी सगळं काही सांगते. आमच्या आत्यावर जे संकट आलेलं आहे तर त्या संकटात मात्र आत्याला ते संकट सोडवण्यासाठी, आत्याचं कर्ज फेडण्यासाठी मी सर हा जॉब पुन्हा जॉईन करते. तेव्हा अर्णव म्हणतो की तुला ईश्वरी काही पैशांची जर गरज असेल तर मी तुला आणखीन काही पैसे देऊ शकतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही सर, जेव्हा मी जॉब करून कष्टाने जे काही पैसे कमवील तर तेच पैसे फक्त घेईल आणि आत्याला आता ते कर्ज फेडण्यासाठी आमची मदत असेल. तेव्हा आता इकडे अंजलीने जो काही निर्णय घेतलेला आहे की ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र करण्याचा, तर अंजलीचा हा जो निर्णय आहे तर तो कसा सक्सेस होतो, ईश्वरी आणि अर्णव परत एकत्र कसे येतात हे बघणं खरंच आता खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता ईश्वरी परत ऑफिसमध्ये आल्यानंतर लावण्याचा आणि वल्लरीचा कसा जळफळाट होतो आणि ईश्वरी मात्र लावण्य वल्लरीचं सत्य कसं अर्णवसमोर घेऊन येते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.